आपल्या दिवंगत कार्यकर्त्याच्या घरी सांत्वनपर भेटीसाठी व श्री कपालेश्वर मंदिर संस्थानच्या लोकोपयोगी उपक्रमाचे उद्घाटन तसेच भव्य नागरी सत्कार सोहळ्याच्या निमित्ताने काल नाशिक दौऱ्यावर असलेल्या केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी राहुल गांधी यांच्यावर आपल्या खास शैलीत सडकून टीका केली. तर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला होत असलेला विलंब, मागासवर्गीयांची कर्जमाफी यावर राज्य सरकारलाही सूचना केली.
त्यामध्ये होती नरेंद्र मोदींची अंधी, मग का मिळणार नाही मला मंत्रिपदाची संधी? इंडिया आघाडीवर आम्ही निवडणुकीमध्ये आणली होती बंदी, म्हणूनच या देशाचे प्रधानमंत्री झाले नाहीत राहुल गांधी. महिलांच्या अकाउंटमध्ये खटाखट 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 1 लाख रुपये टाकणार म्हणाले. आता त्यांना काही ते पैसे खटाखट खटाखट टाकता आले नाहीत. नरेंद्र मोदींनी मात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पटापट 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 पैसे टाकले. या देशामधलं बाबासाहेबांचं संविधान जर कोणी बदललं संविधान तर त्याची जय भीमवाला घेऊन टाकेल जान. निळा दिलेला आहे, नेहमी निळा म्हणून काही लोकांचे उठतो पोटात गोळा. ठीक आहे, माझ्या हातामध्ये मी कुठेही गेलो मी मोदी साहेबांच्या सोबत आहे. कुणी काय आरोप करत असतील पण ज्या काँग्रेस पक्षाला माझा सवाल आहे की तुम्ही एवढे वर्ष सत्तेवर होतात, बाबासाहेब आंबेडकरांचा साधा फोटो तुम्ही सेंट्रल हॉलमध्ये लावला नाही. एवढे वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होतात, बाबासाहेबांना भारतरत्न किताब तुम्ही दिला नाही. एवढी वर्ष आपण सत्तेवर होतात, बाबासाहेब आंबेडकरांचा जो 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी रात रात्र जागून त्या ठिकाणी संविधान लिहिलं. स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देता त्यांनी आपल्या देशाकडे लक्ष दिलं, आपल्या समाजाकडे लक्ष दिलं. आणि या देशाचं संविधान असं बनवलेलं आहे की या देशाचं संविधान कुणाच्याही बापाच्या बापाला बापाला अजिबात बदलता येणार नाही. राहुल गांधी सारखे सांगत होते संविधान बदलणार, संविधान बदलणार. आज राहुल गांधी यांचा वाढदिवस आहे, माझ्या त्यांना शुभेच्छा आहे. आणि वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो. अजूनही 20-30 वर्ष असेच तुम्ही विरोधी पक्षात राहा. जोपर्यंत या देशामध्ये आहे नरेंद्र मोदी आणि या पट्ट्याची जोडी, तोपर्यंत आमची जाणार आहे पुढे पुढे गाडी.
ब्लॅकमेल केलं, लोकांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न आपण केला आणि संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे अशा पद्धतीची अफवा पसरवून ज्या नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकून शपथ घेतलेली आहे, राहुल गांधींना माझा सवाल आहे की आपण फक्त संविधान दाखवत होता, संविधानाला तुम्ही माथा कधीच टेकला नाही. तुम्ही त्या संविधानाला माथा टेकू शकत नाही, तुमच्यामध्ये तेवढी हिंमत नाही. नरेंद्र मोदी यांनी संविधानाला माथा टेकलेला आहे, टेकवलेला आहे, पण त्यांच्या विरोधामध्ये बोललं जात आहे. बोला, तुम्हाला जेवढं बोलायचं असेल तेवढं बोला, पण वेळ आली की मी देतो तुम्हाला टोला. आला की 400 जागा आल्या की संविधान बदलतील. लोक बोलले होते, उलट सुलट काहीतरी बोलले होते, पण ती भूमिका बीजेपीची नव्हती, ती भूमिका नरेंद्र मोदींची नव्हती. नरेंद्र मोदींनी अनेक वेळेला बाबासाहेबांचं नाव घेतलेलं आहे, त्यांची सगळी स्मारकं पूर्ण केलेली आहेत आणि मुंबईला जे स्मारक होत आहे ते त्याला उशीर झालेला आहे, पण मुंबईचं जे इंदू मिलचं स्मारक आहे ते जगामध्ये अत्यंत उत्कृष्ट असं स्मारक होणार आहे. बाबासाहेबांचा 350 फुटाचा पुतळा, 100 फुटाचं फाउंडेशन, उंच आणि उंच अशा पद्धतीचा पुतळा बाबासाहेबांचा त्या ठिकाणी होत आहे आणि जगात अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचं स्मारक त्या ठिकाणी होत आहे. जवळजवळ 1200, 1300, 1400 कोटी रुपये होणार आहे. भुसे साहेब, थोडं आपल्याला लक्ष दिलं पाहिजे, कारण 7-8 वर्ष होत आलेले आहे. बघता बघता एवढी वर्ष निघून गेलेली आहे. 5 वर्षामध्ये ते स्मारक पूर्ण व्हायला होतं, पण अजून 1-2 वर्ष वाढलेली आहे. सरकार आज आपलं आहे, शिंदे साहेब आहेत, इंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, आपण आहात आणि दलितांच्या उत्कर्षाचे अनेक काही निर्णय आपल्याला घ्यावे लागतील. त्या मागासवर्गीयांचं जे कर्ज आहे, महात्मा फुले कॉर्पोरेशन आहे, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आहे, डिडकॉम आहे, अशा मागासवर्गीय महामंडळांचं कर्ज माफ करण्याची आमची मागणी आहे. 700-800 कोटी रुपये असेल ते कर्ज आमचं माफ झालं पाहिजे. आम्हाला 5-5 एकर जमीन द्या. जमीन जरी किती दिली तरी आमचे लोक विकून टाकतात आणि शहरामध्ये येतात. गावामध्ये 5 एकर जमीन मिळाली तर आमचा माणूस गावातच राहू शकतो, गावातच तो शेती करू शकतो, दूध दुभतं करू शकतो, कोंबड्या ठेवू शकतो. आणि कोंबड्या किती ठेवल्या तरी एका महिन्यामध्ये 10-15 कोंबड्या कमी होतात. सांगायचं उद्देश एवढाच आहे की ग्रामीण उद्योग जे आहे ते आपल्याला सुरू करणं अत्यंत आवश्यक आहे.
NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.